महाराष्ट्रात भाजपचाच मुख्यमंत्री होणार एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री फडणवीस यांचा मुख्यमंत्री अडीच वर्षात केलेल्या कामाबद्दल मी समाधानी एकनाथ शिंदे पदावर मोदी शहा जो निर्णय घेतील तो मान्य एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषदेत माहिती किंवा आणखी पुण्यामुळे आहे ते कधीही मला चालू नव्हते तुम्ही आम्हाला मदत केलेली आहे तुम्ही आम्हाला अडीच वर्ष संधी दिली या ठिकाणी या राज्याचा विकास करण्यासाठी या राज्यामध्ये उद्योगधंदे आणण्यासाठी सगळं करण्यासाठी त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो निर्णय एक बाबा महायुतीचे म्हणजे प्रमुख म्हणून की बाबा एन डी ए आमचे एन डी ए देशामध्ये एन डी ए आणि महाराष्ट्रात नाही त्यामुळे तुम्ही घेतलेला निर्णय हा जसा भारतीय जनता पक्षासाठी असा जसा अंतिम असतो तसा आम्हालाही तो अंतिम आहे त्यामुळे तुम्ही निर्णय घेताना कुठलंही काही असं वाटू नका की माझी अडचण आहे का एकनाथ शिंदे काय अडचण आहे का बिलकुल नाही त्यामुळे मी आज मोदी साहेबांनाही फोन केला अमित शहा साहेबांनाही फोन केला माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या की आम सरकार बनवताना माझा कुठलाही अडचण मनामध्ये ठेवू नका तुम्ही जो निर्णय घ्यायचा निर्णय घ्या आणि तो निर्णय मला आणि त्यामुळे संतोष आज आपल्याला मी सांगू इच्छितो एवढं काम आपण केलेलं आहे एवढं आपण काम केलंय त्यामुळे काम तर तुमच्या समोर आहे आणि काम करत राहणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे काम आपल्याला करायचं आहे पुराण महायुती आहे ही महायुती मजबूत आहे महायुती जेवढ्या मजबूतीने जिंकली आहे आता आमची जबाबदारी वाढली आहे की महायुती म्हणून आपल्याला आता ज्या लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे मॅन्डेट दिलं आहे त्या मॅन्डेटचा आदर ठेवून आपल्याला आज जे आम्ही काम केलं त्यापेक्षा अतिशय गतिमानतेने आणखी आम्हाला निर्णय घ्यायचे म्हणून मी आपल्या लेवड्या सांगतो की जीवन मे असली उडान अभी बाकी आहे अभी तो नापी आहे सिर्फ मुक्तीवर जमीन अभी तो सारा आसमान बाकी त्यामुळे त्यामुळे तुम्हाला मी सांगतो खूप काम आहे खूप काम करायचं आहे या राज्याला विकासाकडे न्यायचं आहे राज्याला आपण देशामध्ये नंबर एक तर बनवलं आणखी आपण त्याच्यामध्ये तसं देश आपल्या देशाचं नाव आदरणीय मोदी साहेबांनी जगभरात रोशन केलं आज भारत देश आज आत्मनिर्भर आत्मसन्मान सगळ्या गोष्टी काय त्याला म्हणतो आपण नाही आणि ज्या ज्या पद्धतीने आपले रिलेशन इतर देशांच्या बरोबर डेव्हलप झालेले आहेत ते पाहता याचा फायदा महाराष्ट्राला नक्की होईल महाराष्ट्राला त्याचा फायदा घेतला देद पाहिजे आणि म्हणून कुठलीही कोंडी आणि कुठलंही काही राहू नये तुम्ही आज तुम्हाला बोलवलं आहे आणि भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा महाविधा जो निर्णय मुख्यमंत्री बनवण्याचा घेतील त्याला पूर्णपणे शिवसेनेचं समर्थन आहे शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे भारतीय जनता पक्षाचा म्हणजे आज त्यांची आमची बैठक होईल आणि त्यांच्या बैठकीमध्ये जे काय खरे तुम्ही मी पालक त्यांना सांगितलं की जो निर्णय आपण तो एकनाथ शिंदेला मान्य आहे शिवसेनेला मान्य होईल त्यामुळे कुठलंही काही कोंडी कुठलंही काही अडचण कुठले काही नाराजी कुठलं काही हे सगळं काय नाहीये स्पीड ब्रेकर नाही आहे अगोदर महाविकास आघाडी स्पीड ब्रेकर ते स्पीड ब्रेकर आम्ही त्यामुळे इथं कुठलाही स्पीड ब्रेकर नाही दो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि अमित शाह साहेब येतील याला पूर्णपणे समर्थन पाठिंबा आमच्या शिवसेनेचा